हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यामधील जो महत्त्वपूर्ण टॉपिक आहे RCC यावर प्रश्न बघणार आहोत. याआधीचे आपण 1 ते 20 प्रश्न या टॉपिकवर बघितले आहेत. त्यापुढील प्रश्न आपणाला आज बघायचे आहेत. तर प्रश्न आहे, जेव्हा उभा मेंबर मुख्यत्वे करून ॲक्सेल लोड वाहून नेतो तेव्हा त्या मेंबरला काय म्हणतात? तर अगदी सोपा प्रश्न आहे. तर त्याला आपण ऑप्शन क्रमांक बी कॉलम असे म्हणत असतो. याच अनुषंगाने पुढचा क्वेश्चन आहे, जेव्हा तिरका किंवा आडवा मेंबर मुख्यत्वे करून ॲक्सेल लोड वाहून नेतो तेव्हा त्या मेंबरला काय म्हणतात? तर त्याला आपण ऑप्शन क्रमांक ए स्ट्रट असे म्हणत असतो. पुढे जायचं आहे क्वेश्चन क्रमांक 23, कॉलमचा आकार किंवा शेप डॅश असावा. तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक डी योग्य आहेत, म्हणजे एनी ऑफ these, म्हणजे यापैकी कोणताही चालेल. सर्क्युलर, रेक्टँग्युलर किंवा स्क्वेअर कोणता जरी असेल तरी कॉलमला चालेल. नेक्स्ट, RCC कॉलममधील जास्त प्रमाणातील स्टीलमुळे कॉन्क्रीट भरण्यास व चाळण्यास अडचण येते. तर हे जे विधान आहे ते विद्यार्थी मित्रांनो बरोबर आहेत. म्हणजेच काय, RCCमध्ये जास्त प्रमाणात स्टील जर असेल तर कॉन्क्रीट भरण्यास व चाळण्यास अडचण येत असते. नेक्स्ट, कॉन्क्रीटच्या पृष्ठभागावरून गिलावा अथवा अन्य फिनिशचा विचार न करता जवळच्या रेनफोर्समेंट 4 पर्यंतच्या अंतरास कव्हर असे म्हणतात. तर हे जे आहेत ते विधान बरोबर आहेत. म्हणजेच काय, distance between surface of concrete to nearest reinforcement bar is called cover. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 26, कॉलममधील उभ्या रेन्फोर्समेंट बारसाठी कव्हर डॅडॅशपेक्षा कमी नसावे. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी 40 mmपेक्षा जास्त नसावे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपणाला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता जर प्रश्नसंच पाहिजे असेल तर आपणाकडे 249 रुपयामध्ये 1500+ प्रश्न उपलब्ध आहेत. याची जी भाषा आहे ती आहे इंग्लिश प्लस मराठी. यातूनच विद्यार्थी मित्रांनो झेडपीला आणि PWDला खूप सारे क्वेश्चन यातून आले आहेत. ज्या विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी या व्हॉट्सअप क्रमांकावर लगेच संपर्क करायचा आहे. तसेच इंग्लिश लँग्वेजमध्ये जर तुम्हाला 8000+ क्वेश्चन जर पाहिजे असेल विथ एक्सप्लेनेशन तर याची जी प्राईज आहे 399. यासाठी देखील आपण सेम क्रमांकावर व्हॉट्सअप करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 27, डिस्ट्रीब्युशन रेन्फोर्समेंटला इन्फोर्समेंट डॅडॅश असे सुद्धा म्हणतात. तर काय, ट्रान्सव्हर्स रेन्फोर्समेंट असे देखील म्हणतात. Next, in slab the transverse reinforcement is provided at dash to the span of the slab. तर ट्रान्सव्हर्स इन्फोर्समेंटमध्ये स्लॅबच्या स्पॅनचा विद्यार्थी मित्रांनो काय म्हणता येईल की जो रेन्फोर्समेंट असतो तो किती अँगलमध्ये प्रोव्हाइड केला जातो? तर ऑप्शन क्रमांक डी 90 डिग्री राईट आन्सर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 29, स्लॅबमधील मेन रेन्फोर्समेंटचा बारचा व्यास डॅश दरम्यान असतो. The diameter of bars for main reinforcement in slabs may vary from किती? 8 ते 14 mm व्हॅरी करू शकतो. नेक्स्ट, स्लॅबमधील डिस्ट्रीब्युशन रेन्फोर्समेंटसाठी वापरण्यात येणारा बारचा व्यास डॅश दरम्यान असतो. The diameter of bar used for reinforcement in slab may vary from, right answer आहे ऑप्शन क्रमांक सी, 6 ते 8 mm. नेक्स्ट, सिम्पली सपोर्टेड स्लॅबसाठी क्लिअर कव्हर हे रेन्फोर्समेंट बारच्या व्यासपेक्षा कमी नसावे. तर हे जे विधान आहे ते बरोबर आहेत, म्हणजेच the clear cover in simply supported slab should not be less than the diameter of reinforcing bar. Next, simply supported स्नॅचमध्ये एका आड एक बार किती अंतरावर वाकवून बसवितात? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, स्पॅनचा सातवा भाग म्हणजे 1/7 of the span. Next question क्रमांक 33, शॉर्ट जो स्पॅन असतो त्यामध्ये रेन्फोर्समेंट ही लांब स्पॅनमधील रेन्फोर्समेंटच्या डॅश टाकतात. तर कुठे टाकतात? खाली टाकतात. नेक्स्ट, वन वे स्लॅब म्हणजे काय? वन वे स्लॅब म्हणजे लेंथ टू ब्रेड्थ जो रेशो असतो तो काय असतो? 2पेक्षा मोठा असतो. नेक्स्ट, टू वे स्लॅब म्हणजे काय? टू वे स्लॅब म्हणजे लेंथ टू ब्रेड्थ रेशो म्हणजे लांबी रुंदी जो गुणोत्तर असतं ते 2 असतं. नेक्स्ट, फुटिंग हा पायाचा असा भाग आहे जो जमिनीकडे वजन पाठवित नाही. तर हे विधान विद्यार्थी मित्रांनो चुकीचं आहे. नेक्स्ट, जे फुटिंग 2 किंवा अधिक कॉलमला आधार देते त्यास डॅश म्हणतात. तर त्याला हे ऑप्शन क्रमांक ए कंबाईंड फुटिंग असे म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 38, चौरस फुटिंगची जाडी 150पेक्षा कमी नसावी. तर हे जे विधान आहे ते बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक ए राईट आन्सर आहे. नेक्स्ट, गोलाकार कॉलमच्या फुटिंगच्या तळाचा भाग डॅश असावा. तर बी आणि सी बरोबर आहे, म्हणजे स्क्वेअर किंवा सर्कल यापैकी कोणता जरी असेल तरी चालेल. नेक्स्ट, कंबाईंड फुटिंग डॅश असावे. तर कंबाईंड फुटिंग हे ए किंवा बी म्हणजेच ट्रॅपेझॉइडल किंवा स्क्वेअर चालू शकेल. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला चालू घडामोडी प्रश्नसंच जर पाहिजे असेल तर आपल्याकडे जून 2022 ते डिसेंबर 2023 पर्यंतचे मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहेत विथ एक्सप्लेनेशन. प्राईज आहे फक्त 99 रुपीज, परचेस करू शकता. त्यासोबत परीक्षा अतिमहत्त्वाचे PDF आहेत, डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत.
तसेच आपण स्पेशल GK प्रश्न देखील घेऊ शकतात. यामध्ये 4200 इतके मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. यापैकी कोणताही मटेरियल आपल्याला जर पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणाला वेळेवर भेटतील. आणि व्हिडिओला देखील विद्यार्थी मित्रांनो लाईक करून आपले जेवढेही फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करायचं आहे. Thank you.